रोहित पवारांनी ट्विट केलंय, फोटो आहेत, व्हिडिओ आहेत.
काय काय
पैसे वाटपाचे आणि बँकेचे मध्ये पैसे वाटताना एक माणूस पकडलाय.
हे का हे काम हे, हे काम निवडणूक आयोगाचं आहे. त्याच्या संदर्भामध्ये आजपर्यंत सात विधानसभेच्या आणि एक लोक लोकसभेची निवडणूक मी स्वतः लढवलेली आहे. माझा उमेदवार, मी उमेदवार म्हणून मी असले प्रकार कधी करत नाही. कारण असताना दादांत पहिल्यापासून ह्या विरोधकांच्यातले काही बगलबच्चे अशाच प्रकारचे आरोप करत होते, पण मी त्याला फार महत्त्व देत नाही. हे सगळं पाहण्याचं काम, त्याच्यात स्क्वॉड असतं, त्याच्यात पोलीस यंत्रणा असते, त्याच्यात निवडणूक आयोगाचे ऑब्झर्वर असतात, असे सगळे असतात. त्याच्यामध्ये ते आमच्यावर आरोप करतात. मी उद्या आरोप करू शकतो की त्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीनं ह्या निवडणुकीची हाताळणी केली. अशा पद्धतीनं त्यांनी अनेकदा,
दादा, video आले, त्यांनी video ट्विट केले
व्हिडिओ फोटो आहेत बँकेचे.
अरे बा ऐका ना बाबा एक
बँका उघड्या असलेल्या.
डीसीसी बँक रात्रभर चालू होती दादा.
मिनिट, त्या अरे तुम्ही काही पण वेड्यासारखा आरोप करता रे. तुम्ही तुम्ही स्वतः एक मिनिट, तुम्ही स्वतः डी सी सी बँक उघडी बघितली?
व्हिडिओ फोटो व्हिडिओ फोटो समोर आहे.
तुम्ही स्वतः डी सी सी बँक उघडी बघितली? आणि तो video कालचा त्यावेळेचाच होता. उगीच तुमच्या हातामध्ये मीडिया आहे म्हणून तुम्ही काही पण प्रश्न विचार. हे का तो समोर जो आरोप करतो ना, तो त्याला थोडंसं काहीतरी त्याच्यावर परिणाम झालेला आहे, त्याच्यावर तो आरोप करतो. त्या आरोपाला काही माझ्या दृष्टीने महत्त्व द्यावं असं वाटत नाही. त्याच्या प्रश्नाला उत्तर देण्याच्या देखील मला काही गरज वाटत नाही.